जय श्रीराम. भगवान शंकराचं दर्शन घ्यायचं म्हणलं तर पहिल्यांदा आपल्याला नंदी महाराजांचं दर्शन घ्यावं लागतं आणि हेच नंदी महाराज आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र असलेली गोमाता मोठ्या प्रमाणामध्ये राजरोसपणे त्यांची कत्तल चालू आहे, त्यांच्या मानेवरना सुऱ्या फिरवल्या जात आहेत. तर ही कत्तल थांबावी आणि गोरक्षणाच्या कार्याला भगवान शंकराचं अधिष्ठान लाभावं यासाठी दर महिन्याच्या शेवटच्या सोमवारी महाआरतीचं आयोजन सर्व गोरक्षक गोप्रेमी मिळून आम्ही करत असतो. तर उद्या दिनांक पंचवीस डिसेंबर सायंकाळी सात वाजता ओंकारेश्वर मंदिर पुणे या ठिकाणी महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व गोभक्त, गोप्रेमी आणि गोरक्षकांनी संपूर्ण महाराष्ट्र गोवंश हत्या मुक्त व्हावा यासाठी भगवान शंकराला साकडं घालायला यायलाच पाहिजे. जय श्रीराम, जय गोमाता.
शिव का वंदन किया करो अजी, शिव का वंदन किया करो जी. राम भजो जी, राम भजो अजी, राम भजो जी, राम भजो जी. शिव की.